मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपले डार्क कलरचे मॅचिंगचे सगळे डार्कमधलं कॉम्बिनेशन आलेले, लाईट तर तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर पहा, हा आलेला आहे डार्क जांभळी कलर, एकदम सिमर सिफॉन सिल्क फॅब्रिक आहे, प्युअरमधलं फॅब्रिक आहे हे, कुठलंही डुप्लिकेट किंवा कॉपी पीस हा नाही आहे, लक्षात घ्या. फर्स्ट क्वालिटीमधला आहे, प्युअरमधली क्वालिटी आहे. प्राईस तुम्हाला मिळणार आहे 1000 रुपये, फ्री शिपिंग, डायरेक्ट पेमेंट तुम्ही करू शकता. ठीक आहे. हा जाणार आहे जांभळी कलर आणि वर्कचा पूर्ण ब्लाऊज पीस वर्कचा आहे, मोती आणि सिक्वेन्स आणि कडदानी असे तिन्ही वर्कचं काम ह्याच्यावरती जाणार आहे. साडी लांबी रुंदीला मोठी आहे. कलर बघा कसला सुंदर, तुमचा व्हाईन कलर, तुमचा आवडता व्हाईन कलर. कपडा बघा, कपड्याचे पैसे आहेत मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. तर चला, लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओवरती बुकिंग घेतली जाणार आहे. काळा कलर तुम्हाला पार्टीसाठी हवा असेल तर सुंदर असा काळा कलर आलेला आहे. आणि हा जाणार आहे गुलबक्षी. तुम्हाला फोटोमध्ये लाल दिसतोय पण तो ॲक्च्युली जो आहे कलर गुलबक्षी कलर आहे. एक नंबर क्वालिटी, एक नंबर पीस. रेड कलर नाही आहे, हा गुलबक्षी कलर आहे मैत्रिणींनो. ठीक आहे. तर क्वांटिटी आलेली आहे, तुम्हाला डायरेक्ट पेमेंट करायचं आहे, तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. सगळे कलर सुंदर आहेत, सगळे कलर सुंदर आहेत मैत्रिणींनो. मी म्हणाले का तुम्हाला क्वांटिटी आपली ऑन the way आहे, तर हे बघा, ही ऑन the way आलेली क्वांटिटी आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या. व्हिडिओवरतीच बुकिंग होणार आहे. डार्क कलर मॅचिंग दाखवले, एक लाईट कलरचा व्हिडिओ करून पण मी लवकरात लवकर तुम्हाला टाकणार आहे. चला, बाय बाय.